पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून तरुणावर तलवार कोयत्याने प्राणघातक हल्ला करून जखमी करण्यात आल्याची घटना बुधवारी मध्यरात्री हुतात्मा कुर्बान हुसेन हॉलच्या मागे घडली. उमर फारुख मकबूल बडेपीर, राहणार मुस्लिम पाच्छापेठ, वय वर्ष बेचाळीस असे जखमी व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी जयदत्त दलाल, उमर मिरजकर, सद्दाम हत्तुरे, सुफियान हत्तुरे, मैनू हत्तुरे, शोएब शेख आणि दोन अनोळखी इसम अशा आठ जणांवर जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुस्लिम पाच्छापेठ कुर्बान हुसेन हॉलच्या मागील रहिवासी असलेले उमर फारुख मकबूल बडेपीर आणि जैद दलाल यांच्यात अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी तक्रार झाली होती. त्या भांडणाचा राग मनात धरून जैद दलाल आणि त्याच्या साथीदारांनी मोटरसायकलवर घरापर्यंत येऊन उमर फारुख यास जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने हातात तलवार कोयता घेऊन तलवारीने वार करून गंभीर जखमी केले आहे. याबाबत महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक भांबिष्टे या गुन्ह्याचा तपास करत आहेत.